नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण माहिती बघणार आहोत हळदीचं लेपण संदर्भात. तर बघा, आपल्या मुख्य दरवाजाला आपण हळदीचं लेपण करणं खूप गरजेचं आहे. कारण मुख्य दरवाजा हा असा असतो की तो आपल्या घराचा आरसा म्हणता येईल त्याला. कारण मुख्य दरवाजामधून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही एनर्जीज आत बाहेर येत असतात. तर त्याच्यामुळे आपण तो स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते ते जर आपला दरवाजा स्वच्छ असेल, नीटनेटका असेल, त्याच्यावरती धूळ साचलेली असेल किंवा काहीतरी कचरा पडला आहे, खराब आहे, तर असं आपल्याला मुळीच होऊ द्यायचं नाही आहे. आपला मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. तर आपल्याला हळदीचे लेपण का करायचं आहे, त्याचे काय फायदे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिवाय आपण हळदीचे लेपण कसं करायचं ते मी प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला दररोज नाही पण दररोज जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही दररोज हळदीचं लेपण करू शकता. पण बघा, काही विशेष तिथी असतात ज्या माता लक्ष्मीला समर्पित असतात, त्या म्हणजे गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा, नवरात्र येते, आपल्या गुप्त नवरात्र असते, शारदी नवरात्र असते. त्या नवरात्रामध्ये आपल्याला दररोज हळदीचं लेपण करायचं आहे उंबरठ्याला. कारण बघा, हळद ही माता लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय आहे, त्याच्यामुळे आपण हळदीचं लेपण मुख्य दरवाजाला करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हळदीचं लेपण करताना आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे आणि साधं पाणी असं टाकून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपण करायचं आहे. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की दररोज लेपण करणं शक्य नाही होत, पण ज्या मी तिथी सांगितल्या त्या तिथींना आपल्याला आवर्जून हळदीचं लेपण करायचं आहे. आणि लेपन करण्याआधी आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघा, जरी आपल्याला दररोज हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तरी आपल्याला दररोज सकाळी उठल्यावर थोडंसं पाणी उंबरठ्यावर शिंपडून उंबरठा आणि दरवाजाच्या बाहेरची जागा ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. हे आपल्याला दररोज करायचं आहे. आणि दररोज सकाळी आपल्याला थोडंसं हळदी कुंकू उंबरठ्याला वाहून धूप दीप दाखवून नमस्कार करायचा आहे. कारण उंबरठा हा घराला खूप महत्त्वाचा असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे. म्हणजे ज्या वर्किंग वुमन असतात किंवा प्रत्येकजण जॉबला जाणारा आहे, आज प्रत्येकाकडे एवढा वेळ नसतो, पण हे अगदी 2 मिनटं लागणार आहेत या गोष्टीला. तर ही गोष्ट आपण सगळ्यांनी करायची आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की प्रत्यक्ष आपण हळदीचं लेपण कसं करायचं आहे. आणि हळदीचं लेपण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो पण मी स्क्रीनवर देणार आहे. तर चला आपण बघूया.
एक फुलपात्र घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये एक चमचा हळद घ्यायची आहे, थोडंसं गोमूत्र, पाणी आणि गुलाबजल मिश्रण एकत्र करून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, जर तुमचा लाकडी उंबरठा असेल तर हे थोडंसं घट्ट ठेवायचं आहे आणि मुख्य दरवाजाला उंबरठा हा लाकडीच असावा. तर अशा प्रकारे आपल्याला मुख्य दरवाजाला छान हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे लेपन करताना. अपवित्रं पवित्रो वा सर्वावस्था गतोपि वा यस्मरेन पुंडरीकाक्ष सबाह्य भयंतरसूची. अशा प्रकारे आपल्याला मग बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर छान रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्यावरती गोपद्म आणि लक्ष्मीचे पद्म अवश्य काढायचे. नंतर आपल्याला उंबरठ्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे, धूप दीप दाखवून घ्यायचे आणि नमस्कार करायचा आहे. तर बघा, हळदीचे लेपन केल्यामुळे आपल्या घरात येणारी प्रत्येक व्यक्ती कोणत्या विचाराने येते आपल्याला माहीत नसते, त्यामुळे कोणतेही नकारात्मक प्रभाव आपल्या घरावर होऊ नये यासाठी याचा खूप फायदा होतो. दुसरं म्हणजे आपल्या घरात येणारी लक्ष्मी माता ही लक्ष्मी मातेचा अखंड कृपाआशीर्वाद आपल्या घरावर राहतो आणि आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येत नाही.